नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव आज सर्वाधिक नागपूर या ठिकाणी 32 रुपये, नाशिकचा टोमॅटो बाजारभाव असेल, पुणेचा टोमॅटो बाजारभाव असेल, मुंबई, अहिल्यानगर, नागपूर, नाशिक या सर्व महत्त्वाच्या शहरातील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव चढ उतार होत आहे, परंतु आता टोमॅटो बाजारभाव स्थिरावल्याचे आपल्याला पाहायला मिळतो. 20 रुपये ते 40 रुपये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमध्ये सरासरी बाजारभाव 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये प्रति किलो आणि क्विंटलचा विचार जर केला तर 2000 ते 4000 रुपये किलो. महाराष्ट्रात महत्त्वाचे जे मार्केट आहे नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, पनवेल असेल, कामठी असेल, हिंगणा असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेऊया. आजचा टोमॅटो बाजारभाव मुंबई 3445 क्विंटल अवकल्ले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल आजचा मुंबई या शहरातला टोमॅटो मार्केटचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मार्केट 2318 क्विंटल अवकल्ले 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट पुणे शहरातील टोमॅटो मार्केट रेट. त्याचबरोबर अमरावती 158 क्विंटल अवकल्ले 2500 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती आजचा टोमॅटो मार्केट रेट 25 ते 32 रुपये. पनवेल मार्केटचा विचार जर केला तर 965 क्विंटल अवकल्ले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 30 रुपये ते 40 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. चंद्रपूर 574 क्विंटल अवकल्ले 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर 12 ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 600 क्विंटल अवकल्ले 2500 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 25 ते 32 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. त्यामध्ये पुणे खडकी 1800, पुणे पिंपरी 1600, पुणे मोशी 2000, नागपूर 3000, वाई 1800, मंगळवेढा 1600, कामठी 3500, त्याचबरोबर पनवेल 4000, मुंबई 2800, रत्नागिरी 1500, नागपूर 3200, कराड या ठिकाणी एकूण मार्केट जर बघितलं तर आवक कमी आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. पुणे खडकी 1800, पुणे 2000, अमरावती 3200, अकलूज 2000 रुपये प्रति क्विंटल, कल्याण 6000 रुपये, 600 रुपये, पंढरपूर 1700 रुपये, पाटण 1400 रुपये, चंद्रपूर 2000, छत्रपती संभाजीनगर 3000, कोल्हापूर या ठिकाणी आवक बघितली 376, 1800 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका.